नाना लागले दात घासायला. नाना कसं दात घासणार तो? खातो का दात घासतो तो? हा सांग की त्यांना मी दात घासतो म्हणा. हं, कसं घासायचं दाव बरं त्यांना, दाखव बरं त्यांना. त्यांना म्हण दात घासायचं. सांग त्यांना दात घासायचं घासायचं म्हणून सांग. हं, सांग दात घासत जाऊ म्हणून. हां, दात घासल्यावर काय करणार तू? हं? थुकला काय? आंघोळ करणार आहे का नाही दात घासल्यावर? आंघोळ केल्यावर कुठं जाणार आहे? हा, कुठं जाणार आहे? शाळेत. त्यांना सांग शाळेत जाणार आहे म्हणा मी. तुम्ही येणार आहो का म्हणा? तोंड किती भरवले. अये अयो, दात कसला घासायला नाना. अयो, हं? दात घासायचं म्हणा, सांग की त्यांना तू. हा, चांगल्या नाही म्हणा. अयो, दात पड त्याला का दवाना घास की. पांढरं झालं का? स्वच्छ झालं का? विचार बरं दात माझं माझं दात स्वच्छ झालं का?
झालं का?
आहा, कसा नाना दात घासतोय बघ नाना. आवडलं का म्हणा दात माझं घासायला आलं? किती तोंड भरलं रे नानी? अय, खात नसते तिकडू.
खाते की. दादा दात खातो.
दात घासतो.
हं.
हा, हात लावायचा नाही, स्वच्छ निघते ना दात.
हं.
बरं बरं बरं. अयो, कसलं दात घासायला. अयो, कर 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 घासतो या. हा नाही.
हं.
अयो, मम्मीला म्हणावं दात घासायलोय.
बघा.
हं, खाली थुकलाय. हो का ना, हो का, बघा दात तुम्हाला. हो का ना ना थुकल्याला दाखवायला. हो का खाली. You you you.